जाधवाची लेक अन सून भोसल्यांची, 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 राजमाता वीरमाता माय शिवबाची, राजमाता वीरमाता माय शिवबाची. पराक्रमी सांगे गोष्टी बाळ शिवबाला, स्वराज्याचे स्वप्न मनी साद घाली त्याला.
जिजाबाई यांच्याविषयी दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. मुजरा माझा माता जिजाऊला, मुजरा माझा माता जिजाऊला, घडविले तिने शूर शिवबाला, घडविले तिने शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबानी.
1598 रोजी बुलढाणा, महाराष्ट्र येथे झाला. त्यांचे वडील लखोजी जाधव हे सिंदखेड नावाच्या गावाचे राजे होते. असे म्हटले जाते की जिजाबाई आपल्या वडिलांपाशी फारच कमी राहिल्या होत्या आणि लहान वयातच त्यांचे लग्न झाले होते. शहाजींनी आपल्या मुलींना व जिजाबाईंच्या रक्षणासाठी
मध्ये रवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला, त्या राष्ट्रमाता विश्वमाता मासाहेब जिजाऊ यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या शिखरावरती भगवे ध्वज फडकाले असते का? सह्याद्रीच्या शिखरावरती भगवे ध्वज फडकाले असते का? राजमाता जिजाऊ नसत्या तर राजा शिवछत्रपती घडले असते का? राजा शिवछत्रपती घडले असते का?
का असणे की जे विवेक, विवेक म्हणजे सारासार विचार करण्याची कुवत, म्हणजेच खरं ज्ञान. चांगलं वाईट कशाला म्हणायचं, योग्य अयोग्य कशाला म्हणायचं, हे ज्याला कळत होतं नाही का, असा तो म्हणजे विवेकानंद. त्यांचं मूळ नाव
चांगले कार्य करण्यास प्रवृत्त करतात. तर या पद्धतीने जर तुम्ही चांगले विचार त्या ठिकाणी घेतलं, आपल्याला कुठं जायचंय याचा मार्ग जर तुम्ही त्या ठिकाणी शोधला, तुम्हाला काय व्हायचंय हे जर तुम्ही त्या ठिकाणी ठरवलं, तर तुम्हाला दुनियातली कुठलीही ताकद त्या ठिकाणी रोखू शकत नाही. म्हणून तुम्हाला जे व्हायचंय तुम्ही त्या ठिकाणी आत्ता ठरवलं पाहिजे.
राजमाता वीरमाता माय शिवबाची, राजमाता वीरमाता माय शिवबाची.